Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील झासीनगर ग्रामपंचायत हद्दीतील मुख्य ग्रामीण रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी व्यापला असून नागरिकांच्या हालअपेष्टा दिवसेंदिवस वाढत आहेत. झासीनगर ग्रामपंचायत हद्दीतील मुख्य ग्रामीण मार्ग सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरून गेला आहे. दररोज शेकडो वाहने या मार्गाने ये जा करतात, मात्र रस्त्यांच्या देखभालीचा पूर्ण अभाव जाणवत आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असून शालेय विद्यार्थ्यांपासून शेतकऱ्यांपर्यंत प्रत्येकाला या रस्त्यांमुळे त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी वारंवार दुरुस्तीची मागणी केली असली तरी ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाकडून दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघात वाढण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांचा इशारा स्पष्ट आहे, रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
सर, हा आपला जो तुमच्या गावचा जो रोड आहे, ह्या रोडाच्या समस्येबाबत तुम्ही काय सांगाल?
मी सर्वप्रथम माझा परिचय हेमराज तुलाराम लाडे, राहणार झासीनगर, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा Gondia. आणि मी विधानसभेचा शेवटचा जो गाव आहे त्या गावचा रहिवासी आहे, ज्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्पाला लागून हा गाव बसला आहे आणि ही पुन्हा म्हणजे वसाहत आहे. 1970ला हा गाव या ठिकाणी पुनर्वसित झाला आणि या गावच्या समस्या समस्या आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे आता दळणवळणाचे साधनं जे आहेत ते गावात येण्यासाठी एवढी अडचण आहे की जोड रस्ता जो आहे चिचगड नवेगाव बांध याच्यापासून 1 किलोमीटर जो रस्ता आहे खूप खड्डेच खड्डे आहेत. तुम्ही इथून गेल्या समजा, इथून जर गावातून जर गेल्या तर जेवढी वेळ तुम्हाला 7-8 किलोमीटरसाठी लागणार नाही तेवढी वेळ कदाचित 800-900 मीटरसाठी लागेल, अशी या रस्त्याची अवस्था आहे. खड्डे आहेत. महाराष्ट्र शासनाची गाडी या ठिकाणी येते. व्यथा अशी की ते ड्रायव्हरसुद्धा म्हणजे या गावात कोणी आहेत की नाही, स्थानिक प्रशासन आहे की नाही, मग काय करतात वगैरे असे उलट सुलट बोलून कधी कधी धमक्यासुद्धा देतात की या ठिकाणी गाडी गाडी कशी काय येईल. तेव्हा सर्वात मोठी समस्या अशी आहे की हा रस्ता बनला पाहिजे. आणि बनला पाहिजे म्हणजे कसा, नुसता रस्ता बनला पाहिजे असं नाही, एक दोन वेळ बनला पण रस्त्याची क्वालिटी काय आहे हेही महत्त्वाचं आहे. सांगतो, क्वालिटी जर शून्य असेल तर असाही रस्ता बनवून काही हे नाही. मग स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षानंतर हा गाव जसा आजपर्यंत राहिला तसाच राहिलेला बरा, मात्र नाही तर क्वालिटी पूर्ण रस्त्याचा निर्माण या ठिकाणी झाला पाहिजे. आणि नसेल होत तर ही दुःखाची गोष्ट आहे. स्थानिक प्रशासन आणि प्रशासनानं याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. तर मागील काही दिवसापूर्वी म्हणण्यापेक्षा एक दोन महिन्या एक महिन्यापूर्वी या ठिकाणी आमदार साहेब आले होते, राजकुमारजी बडोले. त्यांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता सँक्शन आहे आणि लवकरच कामसुद्धा होणार आहे, पण अजून किती दिवस लागतात हे आजपर्यंत आम्हाला कळलेलं नाही. आणि या ठिकाणी कोणतीच हे जी मिशनरी आहे रस्ता बनवणारी आतापर्यंत तरी आले नाही.
सर, हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याच्या म्हणजे हद्द आहे ती ग्रामपंचायतमध्ये येते की कुठं कुठल्या म्हणजे काय जिल्हा परिषदमध्ये येतो?
जिल्हा परिषद BNC वगैरे मध्ये येत असेल, BNC. म्हणजे कोणत्या तरी एजन्सीला असेलच ना, याच्यापूर्वी काम झाले आहे.
बरं बरं आणि सर, आणखी तुमच्या गावातल्या अशा भरपूरशा समस्या आहेत, त्या समस्येबाबत तुम्ही थोडक्यात काय सांगू शकाल?
सांगतो. अरे बाबा, हो, सर्वात मोठी समस्या या ठिकाणी जो हा गाव आहे आजही फॉरेस्टकडून रेव्हन्यूला हस्तांतरित झालेला नाही आहे.
हो. अच्छा अच्छा.
हस्तांतरित झालेला नाही आहे. समस्या अशी आहे की 1970ला या ठिकाणी बुलडोजर लावून गाव वसाहतीसाठी जागा निर्मित करण्यात आली आणि प्लाटसुद्धा देण्यात आले. मात्र अशा अडचणी निर्माण झाल्या की हा गाव अजूनही फॉरेस्टमध्येच दाखवते आणि मग आता फॉरेस्टवाल्यांचे जे कर्मचारी असतात ते खूप त्रास देतात.
वावरातले सुद्धा
तुमच्या गावामध्ये फॉरेस्टमध्ये आहे, शेती पण फॉरेस्टच दाखवते सर्व मालकीच्या.
मालकीचे झाडं लावलेले नाही विकू शकत.
तुम्ही स्वतःचे जे लावलेले झाडं आहे सागवानचे आहेत ना शेतात, पण त्याची मालकी हे अजूनही फॉरेस्ट दाखवते.
हो.
आणि त्रास असा होतो की या ठिकाणी समजा आम्हाला एखादा घरगुती कामासाठी त्याचा वापर करायचा आहे त्या झाडाचा, तर आमचाच माल आणि आम्हीच चोर अशी परिस्थिती झाली आहे.
हं.
आम्ही आणू शकत सुद्धा नाही, अशी आहे परिस्थिती.
बरं.
आणि पुन्हा मग हा जो व्याघ्र प्रकल्प आहे, सरकारचा सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्पावर विश्वास आहे. म्हणजे आजच्या तारखेत फक्त माणसाची किंमत वाघानं जर खाल्लाय समजा माणसाले तर 25 लाख घ्या आणि चुपचाप राहा, म्हणजे माणसाची किंमत ठरवण्यात आली आहे 25 लाख.
हं. हो. हं.
माणसाची किंमत 25 लाख ठरवण्यात आली.
News Xpress करिता भंडाऱ्यावरून आकाश नंदागवडी यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.